नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर महाराष्ट्रात सर्वत्र छान असा पाऊस पडत आहे. तर यासोबतच मुंबईला पाऊस यावर्षी थोडा उशिरा आला, उशिरा का होईना पण आलाय खरा. तर मस्त असा आमच्याकडे पाऊस चालू झालेला आहे. तर पाऊस म्हणलं की आपल्यासमोर एकच पदार्थ आठवतो, तो म्हणजे भजी. तर ती कुठल्याही प्रकारची असू दे, पावसाळा आला पाऊस आला की आपोआप आपल्या मनामध्ये भजी खायची इच्छा ही निर्माण होतेच. तर यासाठीच आज मी मस्त असा भजी प्लॅटर बनवलेला आहे. तर यामध्ये मी बटाटा भजी, कांदा भजी आणि कच्च्या केळीची भजी बनवलेली आहेत. यासोबतच मस्त अशी चटणीही बनवलेली आहे भजीसोबत खाण्यासाठी. तर ही भजी आज मी वेगवेगळ्या प्रकारची कशी बनवलेली आहे हे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपण कांदा भजीपासून सुरुवात करूयात, कारण ही भजी बनायला थोडासा वेळ लागतो. तर मी इथं कांदे घेतलेले आहेत. तर एवढ्या कांद्याची भजी आपल्याला बनवायची नाही आहे. तर याच्यातले गरजेनुसार मी इथं तीन कांदे काढून घेतलेले आहेत, बाकीचे मी साईडला ठेवून देते. तर या कांद्यांना सर्वप्रथम मी त्याची साल काढून त्याचा बुडाचा आणि शेंड्याचा भाग काढून टाकलेला आहे आणि याच्या मुळाच्या भागाकडे असा थोडासा हा कडक पार्ट असतो त्याचा, तो काढून टाकायचा आहे. यामुळे आपला कांदा जो आहे तो स-, सर्व सुटा होतो. तर मी पाहिलंय की स्लायसरनी कांदा कट करतायत, आजकाल नवीन पद्धत निघले. मी विचार केला चला आपणही अशा पद्धतीने ट्राय करून पाहूयात. तर मी ट्राय केलं तर खूप छान रिझल्ट येतो याचा. तर प्रत्येकाने ही स्टेप जी आहे ती कांदा कापण्याची खूप वेळ लागतो आपल्याला कांदा कापायला. तर अशा पद्धतीने स्लायसरनी कांदा कट केल्यावर खूप छान मस्त एकसारखा कांदा कट होतो, हे महत्त्वाचं. तर आणि पटकन होतो. तर अशा पद्धतीने जरूर कांदा कट करा. तर मी इथे जे कांदे घेतलेले आहेत ते अशा पद्धतीने कट करून घेते. सर्वप्रथम आपल्याला कांद्याचे दोन भाग करायचे आहेत आणि त्यानंतर जशा पद्धतीने आपण वेफर्स बनवते वेळेला स्लाइस करतो बटाटा, तशा पद्धतीने कांदा जो आहे तो मस्त असा स्लाइस करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता ही ट्रिक न नक्की तुम्हीही ट्राय करा. मीही बघूनच ट्राय केलेली आहे, मी असं सांगत नाही की मी काढले म्हणून. तर खूप छान ट्रिक आहे. पाहू शकता मस्त असा पातळ पातळ कांदा याच्यातून कट होऊन येतो, एकसारखा कट होतो आणि पटकन होतो आणि यामुळे आपली भजी आहे ती पण खूप छान बनते. तर हा कट केलेला कांदा जो आहे तो पूर्ण मी बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये आप-, आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मीठ जे आहे ते पूर्ण कांद्यावरती व्यवस्थित असं आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आपण प्रत्येक वेळेला अशा पद्धतीनेच भजी बनवतो, तर त्यासाठी इथं जे मीठ आहे ते कांद्याला चोळून घ्यायचं आहे, कारण कांद्याला मग पाणी सुटतं त्यामुळे. तर आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये मी घातले कोथिंबीर आणि यासोबतच आपल्याला इथं घालायचं आहे मी ओवा घेतलेला आहे, तो आपल्याला हातावरती अशा पद्धतीने क्रश करून घालायचा आहे. अशाने ओव्याचा फ्लेवर जो आहे तो खूप छान येतो. कधीही ओवा घालताना अशा पद्धतीनेच घालून घ्यायचा आहे. त्यासोबतच हळद पावडर घातले थोडीशी, लाल तिखट घालायचं आहे, लाल तिखट जरूर घाला आणि हिरवी मिरची असेल कमी तिखटवाली तर तीही घाला. माझ्याकडे कमी तिखट नव्हती म्हणून मी घातलेली नाही. सोबतच जिरं घातलेलं आहे थोडंसं आणि सर्व मसाले जे आहेत ते आपल्या कांद्यामध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचे आणि हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. मसाला अगोदरच लावण्याचं कारण असं की हा मसाला जो आहे तो पूर्ण कांद्यामध्ये आपल्या छान असं मुरतो आणि कांद्याला आपल्या छान फ्लेवर येतो, यामुळे आपली भजी जी आहे तीही खूप छान बनते. तर हे आता आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे एक पंधरा ते वीस मिनिट, तोपर्यंत आपण बाकीच्या भजीची तयारी करूयात. तर इथं मी कच्ची केळी घेतलेली आहे, आजकाल बाजारात ही सर्वत्र अवेलेबल आहे. तर इथं आपल्याला या केळीचं जे आहे ते अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी याला आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याचे मधोमध दोन भाग करायचे आहेत, कारण एवढं मोठं जर आपण याचं स्लाइस केल्या तर तेल खूप लागतं तळण्यासाठी, तर तेल आपलं वेस्ट जाऊ नये यासाठी अशा पद्धतीने मधोमध दोन भाग करायचे आहेत आणि नंतर याची जी साल आहे ती पूर्णपणे अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. हलक्या हाताने चाकूनी ही साल जी आहे ती व्यवस्थित अशी निघून येते. तर मी इथं साल काढून घेतलेली आहे. तर केळीचे आपल्याला स्लाइस करायचे आहेत, तर ते काळे पडू नयेत यासाठी आपल्याला ही केळी जी आहे ती मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायची आहे कट केल्यानंतर. म्हणून मी इथं बाउलमध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे आणि त्यामध्ये ग्लास भरून पाणी घातलेलं आहे. तर तुम्हाला गोल भजी करायची असेल तर तुम्ही गोल स्लाइस कट करा किंवा अशा पद्धतीने लांब करायचे असेल तर लांब स्लाइस तुम्ही या केळीचे कट करून घ्या. तर एवढ्या जाडीचे आणि अशा पद्धतीने मी जे आहेत ते केळीचे स्लाइस कट करून घेतलेले आहेत. स्लायसरनी केल्यानंतर खूप पातळ होतात, तर तशामुळे मी इथं आहे ते हातानेच केळी जी आहे ती कापून घेतलेली आहे. तर यामध्ये केळी बुडेल एवढं पाणी घालायचं आहे आणि हे आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. याला काय आपल्याला मुरायला ठेवून द्यायचं नाही आहे, पण केळी काळी पडते म्हणून आपल्याला हे फक्त पाण्यात ठेवायचं आहे. तर आता आपण इथं बॅटर तयार करतोय, त्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि सोबतच आपल्याला यामध्ये जरासं बेसनही घालायचं आहे. तर व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे. यामध्ये आता आपल्याला बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे हळद पावडर, लाल तिखट, ओवा घालायचा आहे. ओवा हा कुठल्याही भजीच्या प्रकारामध्ये घालायचा, त्यामुळे काय होतं पोट आपलं हलकं राहतं, गॅस पकडत नाही. सोबतच बेकिंग सोडा घालायचा आहे. तर इथं मी ओवा जो आहे तो अशा पद्धतीने फ्लेवर याचा रिलीज होतो म्हणून कधीही ओवा जो आहे तो अशा पद्धतीने चोळून घ्यायचा आहे. यासोबतच यामध्ये आपल्याला एक चमचाभर तीळ घालायचे आहेत. असतील तीळ तीळ तुमच्याकडे तर जरूर घाला आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि यामध्ये थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर घातली मी, थोडासा हलका कलर छान यावा यासाठी. तर आपलं लाल तिखटही घालायचं आहे आणि काश्मीरी तिखट असतं तेही घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत हे बॅटर जे आहे ते आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर भजीला कशा पद्धतीने बॅटर असतं तशा पद्धतीने व्यवस्थित मळायचं आहे. खूप पाणी एकदमच घालायचं नाही, त्यामुळे आपलं बॅटर जे आहे ते पातळही होऊ शकतं किंवा गुठळ्याही होऊ शकतात, तशाने खूप वेळ लागतो. तर थोडं थोडं पाणी घालत पाहू शकता अशा पद्धतीने मस्त असं आपलं बॅटर जे आहे ते मी इथं तयार करून घेतलेलं आहे. तर असं झालं पाहिजे, यामुळे ते आपल्या केळावरही छान चिटकून राहतं. खूप पातळ झाल्यावर ते मग लागतही नाही. तर आता ही केळी जी आहे ते एका कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण यावरती पाणी लागलेलं असतं, त्या पाण्यामुळे जे आहे ते बॅटर आपलं चिटकत नाही केळाच्या स्लाइसला. त्यामुळे ही केळी एका कॉटनच्या कपड्यावरती काढून घ्यायचे आणि अशा पद्धतीने हलकी हलकी पुसून घ्यायचे. टिश्यूवरती काढू नका, कारण टिश्यू हा पाण्याने लगेच चुरगळतो, तर तो चिटकून राहू शकतो, त्यासाठी कपड्यांनीच करा. आणि हे बॅटरमध्ये आपल्याला अशा पद्धतीने बुडवून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. तर मस्त अशी आपली जी पूर्ण स्लाइस करून ठेवलेली आहे केळी ती अशा पद्धतीनेच बॅटरमध्ये बुडवत जायचं आहे आणि आपल्या तेलामध्ये जे आहे ते सोडत जायचं आहे. तेल आपलं व्यवस्थित गरम असलं पाहिजे, खूप थंडही नको आणि खूप हाय फ्ले टेम्परेचरवरती गरमही नको, तर मीडियम गरम पाहिजे. अशामुळे आपली जी भजी आहे कुठलीही भजी करताना असंच तेलाचं तापमान आपल्याला ठेवायचं आहे. थंड असेल तर आपली भजी जी आहे ती तेलकट होते, तेल थंड असेल तर, आणि खूप गरम असेल तर ती व्यवस्थित आपली फ्राय होत नाही. तर मीडियम फ्लेमवरती मीडियम गल गरम तेलावरती आपल्याला पूर्ण भजी जी आहे ती व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. तर जेवढी बसतील एक वेळेला तेवढी अशा पद्धतीने भजी जी आहे ती सोडून घ्यायची आहे आणि ही आपल्याला एक दोन ते तीन मिनिट छान अशी फ्राय करायची. यामुळे वरचं बॅटरही आपलं व्यवस्थित फ्राय होतं आणि आतली केळी जी आहे आपली तीही कुरकुरीत अशी मस्त फ्राय होते. तर केळी आपली कुरकुरीत फ्राय होण्यासाठी याला आपल्याला दोन तीन मिनिट व्यवस्थित वेळ दिला पाहिजे, नाहीतर वरचं बॅटर फक्त आपलं जळतं आणि आतली केळी जी आहे ती कच्ची तशीच राहते, तर तशी भजी आपली चांगली लागत नाही. यासाठी व्यवस्थित अशा मीडियम फ्लेमवरती ही भजी जी आहे ती आपल्याला व्यवस्थितपणे तळून घ्यायची आहे. खूप मस्त लागतात, आतली केळी छान व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर खूप क्रंची आणि मस्त लागते. तांदळाचं पिठाचा वापर केलेला आहे यामध्ये आपण जास्त प्रमाणात, त्यामुळेही ही भजी जी आहे ते मस्त अशी कुरकुरीत तयार होते. तर इथं आपली केळ्याची भजी जी आहे ती तळून झालेली आहे. तर आता आपला दुसरा प्रकार म्हणजे आपण बटाटे भजी बनवतोय. तर त्यासाठी इथं मी तीन बटाटे घेतलेले आहेत, त्याच्या साली ज्या आहेत ते पूर्णपणे व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर साली काढून घेते मी इथं सर्वप्रथम बटाट्याच्या. तर पाहू शकता इथं माझे बटाटे जे आहेत ते पूर्णपणे साल काढून झालेले आहेत. तर या बटाट्यालाही मी पाणी घेतलेलं आहे पाण्यामध्ये ठेवण्यासाठी आणि हे बटाटे आपल्याला स्लाइस करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही कट करूनही घेऊ शकता. तर मी इथं पूर्ण बटाटे जे आहेत ते स्लाइस करून घेतलेले आहेत, पटकन होतात असं स्लायसरनी केल्यामुळे. तर इथं आपल्या बटाटा जो आहे तोही आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा आहे, कारण हाही काळा पडतो.
तर आप-, आता आपण बटाटा भजीचे बॅटर तयार करूयात. यासाठी बेसनचा वापर करायचा आहे. इथं मी तांदळाचं पीठ जे आहे ते घेतलेलं नाही आहे, तर बेसन पीठ घेतले तर आवश्यकतेनुसार बेसन पीठ घ्यायचे. खूप जास्त पिठाचीही गरज पडत नाही, फ-, कारण फक्त आपल्याला वरून कोटिंगच करायची असते त्याला फक्त. तर यामध्ये मी दोन्ही तिखट घातलेले आहेत आणि ओवा घालायचा आहे. यासोबतच आपल्याला यामध्ये थोडासा, अ, बेकिंग सोडाही घालायचा आहे आणि मीठही घालायचं आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आणखीन हे बॅट बॅटर जे आहे आपलं ते व्यवस्थित असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. बेसनाच्या तर आणखीन जास्त गुठळ्या होतात, त्यामुळे या बॅटरमध्ये पाणी जे आहे ते बेतानीच घाला. तर अशा पद्धतीने इथं आपलं बॅटर जे आहे ते व्यवस्थित असं तयार आहे. तर सेम प्रोसेसनी मी बटाट्याचे जे आपले स्लाइस आहेत तेही अशा पद्धतीनेच इथं मी कपड्यावरती पुसून घेतलेले आहेत. तर या बॅटरमध्ये आपल्याला आपले जे स्लाइस आहेत ते बुडवायचे आहेत आणि आपल्याला हे मस्त असे तळून घ्यायचे आहेत. बॅटर जे आहे ते खूप पातळ करू नका, कारण मग ते बटाट्याच्या स्लाइसवरती चिटकत नाहीये. थोडंसं घट्ट प्रमाणामध्येच ठेवा, म्हणजे ते आपल्या बटाट्याला छान असं चिटकून बसतं. तर व्यवस्थित असं तेल गरम झाल्याच्या नंतर आपली ही जी भजी आहे ती छान छान अशी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर सर्व बटाट्याचे स्लाइस आपल्याला एक एक करून अशा पद्धतीने व्यवस्थित असे आपल्या बॅटरमध्ये बुडवायच्यात आणि नंतर तेलामध्ये ते आपल्याला छान अशा तळून घ्यायच्यात. तर एक एक करून जेवढ्या बसतील तेवढ्या सोडा, खूप जास्त दाटण करू नका तेलामध्ये, कारण आपली भजी जी आहे ती व्यवस्थित फ्राय होणार नाही मग. तर अशा पद्धतीने हे आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी पलटत ह्याला आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर बटाटा जो आहे तो केळापेक्षा लवकर शिजतो, त्यामुळे याला खूप जास्त वेळ लागत नाही. तरी पण छान असं आपलं बेसन ह्याच्यातलं शिजलं व्यवस्थित की आपल्याला ही भजी जी आहे ती छान अशी, अ, फ्राय करून काढून घ्यायची आहे नंतर. तर व्यवस्थित अशी ही आपली फ्राय होते, खूप जास्त तेलकटही आपली भजी बनत नाही आहे अशा पद्धतीने बनवल्यामुळे. तर पाहू शकता तुम्ही छान असा कलर आपल्या बेसनावरती आलेला आहे. तर मस्त अशी फ्राय करून ही आपल्याला काढून ठेवायची. तर आता आपले दोन भजी झालेले आहेत. तर आता आपण तिसऱ्या भजीकडे लगेच वळूयात. तर इथं आपला कांदा जो आहे तो आपल्या दोन भजी तयार होईपर्यंत मी बाजूला ठेवलेला होता. तर छान असे सर्व मसाले जे आहेत ते कांद्यामध्ये मुरलेले आहेत, व्यवस्थित असं पाणी सुटलेलं आहे याला. तर याच्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार बेसन घालायचं आहे आणि आणखीन एक सिक्रेट पदार्थ मी घालते जो आपल्या सर्वांच्या किचनमध्ये अवेलेबल असतो, त्यामुळे आपली भजी जी आहेत ती आणखीन खूप कुरकुरीत होतात. तर तो पदार्थ म्हणजे आपला जो आपण शिरा तो बनवतो तो नॉर्मल रवा असतो. तुम्ही कुठलाही रवा वापरा, जाडा वापरा किंवा बारीक वापरा, शक्य तेवढा तर बारीक वापरण्याचा प्रयत्न करा, बारीक नसेल तर जाडा रवा घाला. तर रवा घालायचा आहे, बेसन घालायचं आहे आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथे तीन चमचे बेसन घातलेलं आहे आणि यासोबतच दीड चमचा मी रवा घातलेला आहे. तर आवश्यकतेनुसार आपल्याला नंतर यामध्ये बेसन घालायचं आहे. रवा खूप जास्तही घालायचा नाही आहे, थोडासाच घालायचा आहे, कारण फक्त कुरकुरीतपणा आपल्या भजीमध्ये आला पाहिजे, एवढंच करायचं आहे. आणि बेसन आपल्याला आवश्यकतेनुसार लागेल तसं घालायचं आहे. कोणाला कमी लागू शकतं, कोणाला जास्त लागू शकतं. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे फक्त मिक्स करून घ्यायचे, खूप जास्त पीठ आपल्याला हे मळत बसायचं नाही आहे. आणि थोडे थोडे गोळे याचे अशा पद्धतीने टाकायचे आहेत, कारण हे पीठ घट्ट असतं तर व्यवस्थित असं आपल्याला भजी सोडता येत नाही. तर अशा पद्धतीने थोडं थोडं कांद्याचं आपलं बॅटर घ्यायचं आणि हे छोटे छोटे गोळे आपल्याला अशा पद्धतीने घालत जायचे. खूप मोठे घालू नका, कारण ह्याचा कुरकुरीतपणा आला पाहिजे व्यवस्थित. कांदा जो आहे तो थोड्या वेळानंतर सॉफ्ट होतो, त्यामुळे व्यवस्थित असा हा आतमधून पूर्ण तळला पाहिजे. यासाठी छोटी छोटी भजी बनवा, खूप जास्त मोठी अशी बनवू नका. तर पाहू शकता इथं आपली भजी घालून व्यवस्थित अशी एका बाजूने हलकीशी कलर याचा बदलला की नंतर सर्व अशा बाजूने सर्व बाजूनी ही आपल्याला अशा पद्धतीने पलटून घ्यायचे आणि व्यवस्थित असं याचा छान गोल्डन कलर येईपर्यंत ही आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर कांदा भजी ही पावसाळा आला की खावीशी वाटतातच प्रत्येकाला. तर अशा पद्धतीने मस्त असा यावरती कुरकुरीतपणा येतो आणि जो आपला रवा आहे त्यांनी आपली भजी जी आहे ती आणखीन कुरकुरीत होते. तर अशा पद्धतीने तुम्ही रवा घालता हे तुम्हाला माहीत होतं का, हे मला कमेंट नक्की करा. मी तर घालते आणि रवा फक्त भजी बनवायच्या अगोदरच घालायचा, खूप जास्त अगोदर घालायचा नाही, म्हणजे त्याचा जो कुरकुरीतपणा आहे तो छान असा व्यवस्थित टिकून राहतो. तर पाहू शकता मस्त आपल्या भजीवरती छान असा कलर आलेला आहे. तर आपली आता तिन्ही प्रकारची भजी जी आहे ती बनवून तयार आहेत. तर आपण आता लगेच सर्व करून घेऊयात. तर पाहू शकता किती छान अशी आपली ही कांदा भजी आहे ती मस्त अशी बनवून तयार आहे. तर मसाला जो आहे तो कधीही अगोदरच घालायचा आहे, म्हणजे तो कांद्यामध्ये छान मुरतो आणि आपली भजी जी आहे ती खूप छान अशी चवदार होते. तर इथं आपली ही केळ्याची भजी आहे तयार झालेली आहे, ती ती आपल्याला काढून अशा पद्धतीने टिश्यूवरती ठेवायची. यासोबतच आपली बटाटा भजी आहे तीही इथं अशा पद्धतीने फ्राय करून मस्त अशी गरमागरम झालेली आहे आणि यासोबत आपली कांदा भजी. तर सॅटर्डे होता, भजी बनवली त्या दिवशी, तर घरातील लोकं अशी घरीच होती, त्यामुळे भजी जी आहे ती सुरुवातीची तर बनवलेली संपून गेली. हे मी नंतर नंतरचा घाणा होता तो आहे दुसरी बॅच. तर हे आपलं शिल्लक राहिलेलं पीठ जे होतं बॅटर ते आहे. तर त्याची आता आपल्याला अशा पद्धतीने बुंदी टाईपमध्ये भजी छोटी छोटी बनवून घ्यायची आहेत, कारण याची आपल्याला चटणी बनवायची आहे. तर मस्त अशी कुरकुरीत असं हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. यासोबतच थोड्याशा मिरच्या मी इथे फ्राय केलेल्या आहेत, भजीसोबत खाण्यासाठीही किंवा आपण वरती डेकोरेशन म्हणूनही ठेवू शकतो. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही भजीसोबत खाऊ लाग खाऊ शकता, खूप छान लागते हे. यावरती फक्त मीठ चोळायचं वरतून आणि ही मिरची जी आहे ती भजीसोबत आपण खाऊ शकतो, खूप मस्त लागते. तर इथं आपली तळून घेतलेली जी शेवटची जी भजी होती फक्त बॅटरची ती घालायची आहेत, याची चटणी बनवायची आपल्याला म्हणून. सोबतच धने घालायचे जरासे, थोडंसं जिरं घालायचे आणि यामध्ये थोडासा फ्राय केलेला कढीपत्ता घातला आहे मी. खूप छान चव आणि वास येतो कढीपत्त्यानी मस्त असा.
हळद घातलेली आहे, चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे यामध्ये, तुम्ही किती तिखट खाल यानुसार. मीठ घालायचं आहे थोडंसं, मीठ हे कमीच घालायचं कधीही. आणि यासोबतच यामध्ये आपल्याला लसण घालायचं आहे एक सात आठ पाकळ्या. आणि हे आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करत व्यवस्थित असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. एकदमच मिक्सर चालू ठेवलं तर हे व्यवस्थित चटणी आपली वाटणार नाही, तर चालू बंद चालू बंद करत ही चटणी आपल्याला छान अशी वाटून घ्यायची आहे. तर मस्त अशी आपली तिन्हीही भजी इथे बनवून तयार आहे. तर पाऊस चालू आहे, मस्त अशी गरमागरम भजी तयार आहेत, सोबत चटणी आहे. तर याला अशा पद्धतीने वरतून मिरचीनी आणि कढीपत्त्यांनी डेकोरेट करायचे. तर यापैकी तुमची कुठली आवडती भजी आहे हेही मला नक्की कमेंट करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे हेही मला कमेंट करा. आवडली असेल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यासोबतच व्हिडिओला लाईकही करत जावा, कारण तुमच्या लाईक्सनी आमचं मनोधैर्य आणखीन वाढतं, आणखीन छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी. कमेंट्सही नक्की करत जा, त्यामुळे तुमच्या भावना आम्हाला समजतात, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला आहे का नाही का हे आमच्यापर्यंत पोहोचलं जातं. तर प्लीज एक लाईक आणि कमेंट नक्की करत जा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.